नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. जिद्दीने कामाला लागा, जयंत पाटील यांचे आवाहन. शेतकरी कामगार पक्षाने ज्यांना मोठं केलं त्यांनी पक्षाशी गद्दारी केली. त्या गद्दारांना शून्य बनवण्याची ताकद प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मतदान केंद्र स्तरावर काम करून मतदारांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे.
निवडणुकीच्या तयारी करण्यासाठी आपण बैठक घेतली अपेक्षा
इंडिया आघाडीसह महाविकास आघाडीतर्फे आपण लढणार आहोत.
ही बैठक नवीन पदाधिकारी पहिल्यांदा आपण एवढे दिले.
जिल्हा परिषदेवर आपली सत्ता कायम राहील या दृष्टीने मोठ्या जिद्दीने, चिकाटीने, मनात चीड ठेवून वेगळ्या तऱ्हेने काम करण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन शेकाप सरचिटणीस माजी आमदार भाई जयंत पाटील यांनी केले.
नवीन पदाधिकाऱ्यांनी नुसतं इथे येऊन भाषण ऐकायचं आणि जायचं ही गोष्ट.
शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा चिटणीस मंडळ नवनिर्वाचित पदाधिकारी बैठक व चर्चासत्राचे आयोजन चेंढरे येथील PNP नाट्यगृहात बुधवारी दिनांक 3 तारखेला करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जयंत पाटील बोलत होते. यावेळी शेकापचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील, ज्येष्ठ नेते शंकरराव म्हात्रे, द्वारकानाथ नाईक, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप जिल्हा चिटणीस सुरेश खैरे, शेकाप प्रवक्ते चित्रलेखा पाटील, शेकाप महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप कार्यालयीन चिटणीस राजेंद्र कोरडे, राज्य खजिनदार अतुल म्हात्रे, कामगार आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख शिवानी जंगम, तेजस्विनी घरत, नारायण घरत, नाना सावंत, माजी तालुका चिटणीस अनिल पाटील, शंकरराव म्हस्कर, PD Patil, Ganesh Mhadvi आदींसह जिल्ह्यातील तालुका चिटणीस, सभासद, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी मार्गदर्शन करताना जयंत पाटील म्हणाले की शेतकरी कामगार पक्षाची मते आजही कायम आहेत. जिल्ह्यात 4.5 लाख मते आहेत, हे निवडणुकांमध्ये दाखवून दिले आहे. आगामी काळात वेगळा पॅटर्न घेऊन काम करण्याचा मानस आहे. ग्रुप व बूथ स्तरावर मतदारांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. वेगवेगळ्या आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 4,500हून अधिक पदे निवडली आहेत. पक्षाने प्रत्येकाला चांगले काम करण्याची संधी दिली आहे. पक्षाचे महत्त्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. शेतकरी कामगार पक्षाचा दर्जा कायम ठेवण्यासाठी त्या पद्धतीने काम करायचे आहे. पुढे निवडणुका होणार आहेत. घर स्तरावर जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केल्यास ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी सोपी ठरणार आहे. विरोधकांना धडकी भरेल अशा पद्धतीने महिला आघाडीसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जबाबदारीने काम करावे, असे आवाहन जयंत पाटील यांनी केले. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी संजय गायकवाड, उपसंपादक, अलिबाग, रायगड.
आलेलं आहे ते आम्ही या 10 दिवसामध्ये पूर्ण करणार अशा पद्धतीनं आश्वासित करतो आणि आपली दिलगिरी व्यक्त करतो. हे होत असताना उरण तालुक्यात
निवडणुकीच्या तयारी करण्यासाठी आपण बैठक घेतली अपेक्षा ही बैठक नवीन पदाधिकारी पहिल्यांदा आपण एवढे दिले. नवीन पदाधिकाऱ्यांनी नुसतं इथे येऊन भाषण ऐकायचं आणि जायचं ही गोष्ट.
रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.